गाड्या सुटल्या पुकरू नका दुसरा सेमी. संग्राम आणि बागड, संग्राम की बागड, लढत लढत झाली आहे. पलीकडे गाड्या आले.
पलीकडे होता चेतन ड्रायव्हर कारोंड्याचा आणि अलीकडे होता नितीन ड्रायव्हर आवारवाडीचा. दोघात लढत. पलीकडे लढत झाली. पलीकडे बागड पाहिला, अलीकडे संग्राम पाहिला, दोघात काटा किर.
अनिल गोरे, अनिल गोरे इकडे यायचं स्टेज कर. आता 4ला द्याव निकाल.
4ला.
अनिल गोरे आपण स्टेज कडे यायचं.